कार्तिक बंद कार्तिकेय वारी पंढरपूरमध्ये आता आमचा पूर्ण बंदोबस्त लागलेले आहे. अ, खास करून आम्ही टेक्नॉलॉजीचा वापर करतोय. अ, आता बघू शकतो की ड्रोनचा वापर टेस्टिंग चालू आहे. ड्रोनचं अ, तीन विशेष आहे. एकतर अ, ते नाईट विजन कॅप्चर करते. नंतर आमच्याकडे कॅमेरा आहे थर्टी मीटर्स, दोनशे मीटरवरतून पण आम्ही बघू शकतो. थर्टी एक्स त्याचा झूम आहे आणि याच्यामध्ये ए I technology आहे, जेणेकरून आम्हाला किती पब्लिक आहे, किती क्राऊड आहे, त्याचा हेड काउंट आम्हाला पूर्ण अ, तिथं काउंट दिसणार आहे. तर त्यासाठीच आम्ही किती पब्लिक येणार आहे, कुठं प्लॅनिंग करायचं आहे, कुठं ट्रॅफिक आहे आणि कसं मुवमेंट करायचं आहे, हे सगळं प्लॅनिंग आम्ही केलेले आहे. अ, दुसरा आमचं C C T V camera integrated control room पण ॲक्टिवेट झालेले आहे. अ, तीनशे प्लस कॅमेराज पूर्ण पंढरपूर शहरामध्ये ॲक्टिवेट झालेले, त्याचं टेस्टिंग झालेले आहे. याच्यामध्ये ए I features, खास करून कुठं कुठं गर्दी क्राऊड डेन्सिटीपेक्षा एक नंबरपेक्षा जास्त झाला तर अलर्ट देते. अ, ते आम्ही ग्राउंड लेवलमध्ये वायरलेस कम्युनिकेशन आणि बाकी मोबाईल कम्युनिकेशन थ्रू आम्ही ग्राउंड लेवल स्टाफला अलर्ट करत असतो. आणि तसेच क्रिमिनल्स डेटाबेस पण आम्ही अ, तिथं अपलोड केलेले आहे, जेणेकरून जे क्रिमिनल असतील ते कॅमेऱ्यामध्ये आले तर तिथेही आम्हाला अलर्ट भेटणार. अ, तसेच आमचा तीच पोलीस क्षेत्र जे मिसिंग असतील, पोलीस मदत केंद्र आमच्याकडे अ, नऊ स्थापन झालेले आहे, जेणेकरून अ, कुठेही कोणालाही अडचण आलं कुठं अ, तिथं तुम्ही येऊ शकता. तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगायचं आहे की सुरक्षा दृष्टिकोनातून सगळं तयारी झालेली आहे.